चला, 2 वाजलेले आहेत, 2 वाजलेत, भूक लागलेली आहे प्रचंड. चला जेवूया. नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मोटिवेशनल टॉक्स एवढ्यासाठी म्हणत असते की मी माझे काही विचार तुमच्यासमोर मांडत असते आणि मला असं वाटत असतं की ते फार आवश्यक आहे आजकालच्या जगामध्ये. मी काही तुमच्यामध्ये सुधारणा करू शकत नाही किंवा मी फूल घातलं आहे आज, हे बघा, खोटं आहे पण मी घालते फूल, मला आवडतं. आता हे तर तुम्हाला सांगते 500 रुपयेमध्ये हे एक आहे, हिथं एक आहे आणि कानातले. मस्त ना, किती सुंदर आहे का नाही, मस्त आहे का नाही, अच्छा आहे. आज काय काय भरपूर काय काय आलेलं आहे दाखवते बरं का मी तुम्हाला. जेवता जेवता आधी काय झालंय, गरगरायला लागलंय, भूक लागली आहे जबरदस्त आणि असंच होतं. तरीसुद्धा मी नैवेद्याचं जेवणसुद्धा मी मागवलेलं आहे मावशींच्याकडून. मावशी देतात मावशीनी करून मला, मग मी का नाही मागवायचं, मस्त मागवलेलं आहे नैवेद्याचं ताट. इतकं सुंदर करून देतात ना, त्या मनापासून करून देतात. अहो त्यांना पण आपला पुण्य मिळालं पाहिजे. सगळं काय आपलं आपल्यालाच का काय, आपलं पुण्य सगळं आपल्यालाच नको, त्यांना पण थोडं देऊया की. तर <clears throat> भूक लागलेली आहे प्रचंड. तुमच्याशी बोलत बोलत मी आता मावशीनी इतकं छान नैवेद्याचं ते ताट करून दिलेलं आहे, म्हणजे अगदी भात, वरण, आमटी, भाजी, उसळ, विदाऊट कांदा लसूण मस्त दिलेलं आहे. दही, तिखट मिठाच्या पुऱ्या, लोणी सगळं आहे इथं, मस्त करून दिलेलं आहे. मी फक्त आणि माझ्या वेळेत त्यांनी आणून दिलं. माझी पूजा झाली, जसं जरा बसणार, दूध केळं ठेवलं होतं आधी सुरुवातीला नैवेद्याला, तर मावशी आल्या, मावशीने मस्तपैकी सगळं दिलं, ताटात मी छान मांडलं. तृप्त, घरातले सगळेजण तृप्त म्हणजे आपण तृप्त, है की नाही. देव भावाचा भुकेला आहे ओ. माझी एक बहीण म्हणते, तू स्वयंपाक करत नाहीस त्यामुळे तुझं बरं आहे बघ, आम्हाला सकाळपासून मागं लागावं लागतंय. तुम्हाला आज गंमत सांगते. आज सकाळपासून काय आलं, सकाळी सकाळी उठायच्या आधीच मावशींचा फोन आला.
मी आज येणार नाही आहे, बरं वाटत नाही आहे. हवाच अशी आहे ना. कालच वाटायलाच लागलं होतं, गणगणलं होतं त्यांचं. गणगणलं होतं म्हणजे नाक गणगणलं होतं. म्हटलं आता बहुतेक मी कालच सांगून पाठवलं होतं, जमलं तर या, नाहीतर घ्या विश्रांती. आणि आवाजच जाणवत होता, म्हटलं जाऊ दे. त्यामुळे सकाळपासून <clears throat> सगळी कामं केली आज मी, सगळी. दुसऱ्या एका मावशींना फोन केला, मला भांडी तेवढी घासून द्या म्हटलं. मला भांडी घासायचा ट्रॉमा आहे, ट्रॉमा. मला भांडी घासता येत नाहीत. येत नाहीत म्हणजे तसं येत नाहीत नाही, मी घासू शकत नाही. माझ्या ह्या नखाला लगेच इन्फेक्शन होतं. मग ते प्लास्टिकचं काहीतरी घालायचं, मग करायचं. मग त्या एक मावशी आहेत, त्यांना फोन केला. फोन केला तर मावशींनी फोनच उचलला नाही. गेले त्यांच्या घरी गाडी घेऊन सकाळी सकाळी. येते म्हणल्या, चला पुढं. मी अजून घरी पोहोचेपर्यंत आल्याच त्या. मस्तपैकी त्यांनी भांडी बिंडी घासून दिली. त्यावर काकांची आंघोळ झाली होती, पाणी ठेवलं होतं गरम करायला. मी सुद्धा आंघोळ करून घेतली. मावशी गेल्या, धुणं धुवून टाकलं, केरफरशी केली. पाणी आलं नेमकं आजच. गमते बघा किती, पाणी आलं आजच. मग पाण्यात 2 तास, 2 तास जातातच पाण्यात बरोबर, कारण 5 दिवसांनी एकदा पाणी येतं ना. तर तेही काम झालं. अशा सगळ्या गमती जमती. मग देवाचं काम होतं. मग हे देवाचं काम करायचं होतं, नैवेद्य पाहिजे होता. उगाचच म्हटलं आपण घरामध्ये भात आमटी एवढंसं करायचं, वरण भात, एक बटाटा लावायचा, नैवेद्य दाखवायचा. त्याच्यापेक्षा मावशींना म्हटलं फुल डबा द्या व्यवस्थित नैवेद्याचा. दिल्या, मी विचारलं पण नाही, कारण मागच्या शुक्रवारी त्यांनी पुरी भाजी दिली होती आणि इतर सगळा स्वयंपाक आणि शिरा वगैरे सगळं. ह्या खेपेला सगळं दिल्या. मला म्हणजे साखर आंबा दाखवा आज. बरं, एका शुक्रवारी पुरण घालते म्हणल्यात, बरं ओके.
फक्त एवढं कसं असतं, आपण हे सांगावं लागतं हो त्यांना वेळेत, म्हणजे त्या छान वेळेत करून आणून देतात. तुमच्यापैकी काही जणी म्हणतील घरात करायला काय होतं, नाही, त्यांनाही देवीचे आशीर्वाद लाभू देत. त्यांच्याकडे श्रावण शुक्रवारच्या गौरीचं फक्त संध्याकाळी पूजा असते, त्यांनाही लाभू देत ना. गंमत सांगायची म्हणजे फुलं आणायची राहिली, झाडाला एकही फुल नाही आत्ता अति पावसामुळं. मग काय, प्लास्टिकचे गजरे, प्लास्टिकची फुलं, असं सगळं केलेलं आहे. देवीला सजवलेलं आहे छानपैकी. तेवढ्यात एका बहिणीने येऊन एक लाल फुल देऊन गेल्या. वा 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 म्हटलं. अशी सगळी मजा झालेली आहे. ॲडजस्टमेंट करत करत करावं लागतं, सुधारणा ह्या कराव्याच लागतात हो. असं आपण धरून बसून चालत नाही. पूर्वी तर नेहमी अडचणी यायच्या, काय करावं प्रश्न पडायचे. आता तो काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यावेळेला काय करावा प्रश्न असतोच ना. बायकांची अडचण आलेली असते, घरात करणारं कोणी नसतंय, त्यावेळेला काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. खूप मोठेपणाने शहाणपणाने जरी आम्ही सांगितलं करा करा त्याला काय होतंय म्हणून, पण तरीसुद्धा मनात कुठेतरी असं असतं की हे जरी सगळं नॅचरल असलं तरीसुद्धा त्यावेळेला जो एक त्रास होत असतो स्त्रीला, मनातून शरीरालाही कष्ट असतात. असं कुठलंही अडचण जेव्हा दर महिन्याची येते स्त्रियांची, त्यावेळेला ते असं काही सगळं सुखाचं काही नसतं, सगळं त्रासाचंच असतं. आणि त्यामुळे तिचं मन दुःखी कष्टी असतो ना त्यावेळेला, शरीरही वेदना असतात, त्यामुळं कंपल्सरी त्यावेळेला विश्रांती सांगितलेली आहे स्त्रीला, म्हणून तिनं काही करू नये असं सांगितलेलं आहे, बाकी काही नाही. बऱ्याच वेळेला असं होतं, नेमकी अडचण येतेच येते, त्या त्या वेळेला मार्ग निघतात काही ना काहीतरी. फार डोक्याला शॉट लावून घ्यायचा नाही, कळलं का? फार डोक्याला शॉट लावून घेतलात ना त्यातनं मार्गच निघत नाही. तिखट मिठाच्या पुऱ्या एवढ्या छान झाल्या आहेत, तुम्हाला सांगते, एवढ्या मस्त झाल्या आहेत.
मी आज चपात्या पण मागवल्या होत्या. मला माहिती आहे काकांना चपात्या लागतात, तर काकांनी चपात्याच खाल्ल्या नाही आहेत आणि फक्त तिखट मिठाच्या पुऱ्याच खाल्लेल्या आहेत. मस्त केल्यात मावशीने, बेस्ट. तर हे एक मी तुम्हाला सांगितलं. आणि एक मी तुम्हाला सांगणार आहे की देवी ही शक्ती आहे, स्त्री ही शक्ती आहे. ती कुमारिका असली तेव्हाही शक्तीच आहे, चैतन्य मूर्ती आहे ती. जेव्हा तिचं लग्न होतं किंवा नाही होत तेव्हाही शक्तीच आहे. आणि समजा नवरा आधीच तिच्या आधी डोंब झाला तेव्हासुद्धा ती शक्तीच आहे. कळलं का? सहज बोलता बोलता परवा निघालो असंच देवळामध्ये काय, तर त्यावेळेला स्त्रिया म्हणल्या, एक स्त्री म्हणली 22 वर्षापूर्वी तिचे मिस्टर ढुम्म झाले. मग त्याच्यानंतर ती म्हणली 22 वर्षानंतर आज मी आरती हातात घेतली. म्हणली तिला एवढा आनंद झाला होता, तिचा आनंद बघवत नव्हता, म्हणजे आमच्या डोळ्यामध्ये आम्ही बघितलं तेव्हा आमचं मन भरून आलं. म्हणली कोणीही देवाला हळदी कुंकू घालून देत नाहीत, देवासमोर उभं राहून देत नाहीत, असं आरती तर काय धरायलाच देत नाहीत, फार वागणूक अशी वाईट देतात म्हणली. तसं नाही ना व्हायला पाहिजे स्त्रीच्या बाबतीत. घरातलं सगळं स्वयंपाक पाणी करायला ती तुम्हाला पाहिजे, घरातलं सगळं काम करायला पाहिजे, नोकरी करत असले तर तिनं मिळवायला पाहिजे, सगळं तिनं करायला पाहिजे. हां, आणि तिला अशी वागणूक देता होय? चूक तिथं चूकच. स्त्री ही शक्ती आहे, शक्तीचा मूर्तिमंत रूप आहे ती. त्यामुळे आणि नवऱ्याच्या मागं सगळंच ती घर सांभाळते, मुलं सांभाळते, सगळ्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य पूर्ण करते. तर काय म्हणून तिला असा सन्मान द्यायचा नाही, काय म्हणून तिला असं बाजूला करायचं? त्या बायका म्हणल्या हळदी कुंकवाला सुद्धा बायका बोलवत नाहीत. पण तुम्हाला सांगते, आमच्या ह्या एरियामध्ये, भागामध्ये अतिशय म्हणजे अतिशय सुधारलेलं वातावरण आहे. असं कोणी कुणाला वागवत नाही. उलट या पुढं या.
तसं नाही वागवायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजेत आणि ते बदल स्त्रियांनी स्वतः करायला पाहिजेत. पुरुषांनी बदल सांगायचे नाहीत हे असे करा म्हणून. पुरुष फारसा त्याच्यात पडत नाही, पण स्त्रियाच बाजूला करतात. अहो वय झालेलं असेल तर त्या स्त्रीला ठीक आहे हो, आयुष्य जगून झालेलं असते. तरुण पोरीच्या बाबतीत एखाद्या वेळेला असं झालं असेल आणि तुम्ही तिला असं अपमानास्पद वागवाल तर चालेल काय? किती तिचा आत्मा तळतळेल. हां, विचार करा, विचार करा. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही जेवताना पाणी फार कमी पिता. जेवढं प्यायचं तेवढं पिते. कोणतरी म्हणतं मॅडम तुम्ही जेवताना पाणी का पिता? <laughs> का पिता? हे सांगतात पिऊ नका, ते सांगतात पिऊ नका, इथं वाचलंय पिऊ नका, पिऊ नये वगैरे वगैरे. तहान लागली पाणी प्या, नाही लागली गप बसा. जेवताना पाणी हू म्हणून ढोसू नये, कारण की मग आपली पोटाची थैली किती, म्हणजे जेवणार तुम्ही किती आहे, तुमच्या जेवणावर परिणाम होतो, म्हणून हू म्हणून पिऊ नका. मधनं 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 पाणी प्यायला पाहिजे, आहे का नाही? तुम्हाला मी फार बरी वाटते का? तर तुमच्या मनाप्रमाणे मी वागते नाही, म्हणून तुमच्या मनातल्या गोष्टी मी बोलत असते, म्हणून तुम्हाला असं वाटतं मॅडम भारी आहेत भारी आहेत, होय की नाही? तसं नाही. आपण ह्या जगामध्ये, जग दही घेतलं मी तिखट मिठाच्या पुरीवर, ह्या जगामध्ये आपण कसं वागलं पाहिजे? जगराहाटी बदलत चालली, पूर्वीसारखा काळ राहिलेला नाही आता. सगळ्या स्त्रियांना कुठंतरी एका वाड्याच्या कोपऱ्यात ठेवायचं किंवा आतमध्ये ती जायचं, तिनं बाहेर यायचं नाही माझघरात वगैरे वगैरे. माझघरात राहायचं, हॉलमध्ये यायचं नाही, पर्स पडवीत पडवीत यायचं नाही. पूर्वीचा काळ वेगळा होता हो, म्हणून तेव्हा त्यांनी तसे केले असतील नियम. आता तसं आहे का?
ते काकस्पर्श वगैरे पिक्चर बघितल्यावर कसं होतंय, त्या मुलीचं जीवाचे हाल बघून कसं वाटतंय आपल्याला, चूक वाटते की नाही ती, तिचा काय दोष त्या सगळ्यात. पण किती सगळेजण तिला वाईट वागवतात. पुन्हा ते पद्मिनी कोल्हापुरेचं एक पिक्चर होतं प्रेमरोग, तेव्हाही तसंच, किती राग येतो आपल्याला. पण हे असे जे पिक्चर आहेत ना, ह्या पिक्चरमध्ये ज्या गोष्टी त्यांनी दाखवलेल्या आहेत त्याच्यामुळे कमीत कमी आपल्याला त्याचा राग येऊन सुधारणा तरी आपण करतो आयुष्यात, की हे नाही असं वागवायला पाहिजे, चूक आहे, एवढं तरी आपल्या मनामध्ये निर्माण होतं की नाही. म्हणजे हे पिक्चर मोटिवेशनलच म्हणायला पाहिजेत, काहीतरी चांगलं आपल्याला शिकवतात, होय की नाही. सगळेच पिक्चर काय वाईट नसतात. प्रत्येक पिक्चर, प्रत्येक TV serial ह्याच्यामध्ये ना थॉट ऑफ the day असतोच, आपल्याला तो काढायला आला पाहिजे, आपल्याला तो जमला पाहिजे. TV serial तुम्ही बघा, इतकं सुंदर सुंदर वाक्य असतात त्याच्यात, जीवनाची सार सांगितलेलं असते. अख्खी सिरियल काही वेळेला बोगस असते, पण एखादं वाक्य प्रत्येक सिरियलमध्ये असतं, प्रत्येक सिरियलमध्ये. मला ती पूर्वी तर सवय होती, मी भरपूर म्हणजे मराठी पण खूप बघायचे आणि हिंदी पण खूप बघायचे. त्या प्रत्येक सिरियलमधलं सिरियलचं नाव आणि त्या दिवशीचं थॉट ऑफ the day किंवा सेंटेन्स ऑफ the day असा करायची मी. मला आवडायचं. काय वरण सुंदर झालं आहे, मावशीनी मस्त घेतलं वरण दिलं आणि वर लिंबू आहे बघा. असा जर का डबा येत असेल तर का घेऊ नये? उगाचच आपण थकत बसायचं आणि दमत बसायचो आहे. अहो 60 नंतरचं आपलं हे माहेरपण आहे, हो का नाही? आपल्याला आपण माझी सून असं करत नाही, माझी ही माझा मुलगा मला बघत नाही, येऊ नाही त्याऊ नाही म्हणत पेक्षा अहो तुम्हीच माहेरपण असं निर्माण करा ना, माहेर नवनवीन माणसं जोडा ना, कशासाठी असं अवलंबून राहता? कोण जेवढं तुम्ही लोकांवर अवलंबून राहाल, म्हणजे मुलांवर, ह्यांच्यावर, नवऱ्यावर, याच्यावर, सासूने मला मदत केली पाहिजे, याऊ त्याऊ, जेवढं अवलंबून राहाल तेवढं तुम्ही दुबळे होता, दुबळे, मानसिक पण दुबळे होता, शारीरिक पण दुबळे होता. आणि मग अपेक्षाभंग ढीगभर होतात. अपेक्षा ठेवल्या की अपेक्षाच ठेवायच्या नाहीत.
आमच्या सासूबाई होत्या बाबा, त्यांनी मला, मी बऱ्याच वेळेला म्हणते, माझ्या अडचणीच्या वेळेला यायच्या नाहीत, इतर वेळेला यायच्या, तेव्हा राग यायचा, जाम राग यायचा. नंतर म्हणायच्या, अगं मी जर तुझ्या अडचणीच्या वेळेला आले असते तर तू नवनवीन रिसोर्सेस म्हणजे नवनवीन काय म्हणतात मदत शोधून काढली असतीस का? होऊ दे त्रास, पण ही नवनवीन मदत जी शोधून काढलीस ती मी न आल्यामुळं, असं आमच्या सासूबाई म्हणायच्या. आणि खरंच आहे ते, आम्हाला कोणाची गरज लागत नाही. आमच्या सासूबाई म्हणायच्या, अगं स्त्रीनं वाळवंटात सुद्धा स्वर्ग निर्माण केला पाहिजे, अशी धमक पाहिजे स्त्रीच्या अंगात. नाही हो, अगदी सारखं रडत बसलं, सगळं तुम्हाला असलं तरी तुम्हाला स्वर्गात नेऊन ठेवलं तरी म्हणणार बाई इथं झोपच लागे ना, बाई इथं रात्रभर रंभा आणि अप्सरा डान्सच करत बसलेत, मला झोपच लागे ना म्हणणार तुम्ही, हो की नाही? असं असतंय. वाळवंटात सुद्धा स्वर्ग निर्माण केला पाहिजे म्हणजे काय, ॲक्च्युली तिथं स्वर्ग निर्माण केला पाहिजे म्हणजे काय तिथं हिरवळ उगवली पाहिजे असं नाही आहे, तर वाळवंटात सुद्धा तुम्ही सुख मानून घेतलं पाहिजे. वाळवंट आहे तर आहे, त्यात काय एवढं मोठं असं समजलं पाहिजे. सुखाची व्याख्या काय आहे हो शेवटी? सुख म्हणजे काय, सगळं चांगलं असलं की सुख नाही, जे आहे ते मान्य करून तक्रार न करत जगणे म्हणजे सुख. सुख म्हणजे नेमके काय असते? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कमी जास्त असणार. तुमच्यासाठी जे कमी ते माझ्यासाठी जास्त, माझ्यासाठी जे कमी ते तुमच्यासाठी जास्त, सापेक्ष आहे. आज आता सकाळी मावशी आल्या नाही, मी काही दुःख बिख्ख वाटून घेतलं नाही, लगेच त्यावर पर्याय काढला बिनधास्त, त्यात काय एवढं मोठंसं. आणि काका हेही म्हणले, एवढं काय टेन्शन घेऊ नको, तुला हाताला जमत नाही ना, मी थोडी मदत करतो त्याच्यात. झालं, संपलं. त्यांनी एवढं म्हटल्यावरच मला हुरूप आला. कधी कधी करतात पण ते कपबशा वगैरे आपलं आपण सगळेजण धुवून ठेवलं, हे केलं, निम्मं कामच संपतंय हो, तसं आहे ते. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की सुख म्हणजे नेमकं काय, तर आलेल्या परिस्थितीला उत्साहाने <laughs> तोंड देणे आणि प्रत्येक क्षण तो अनुभवणे, जगणे, ह्याला म्हणायचं सुख. तुम्ही रडत जगलात तरी तुम्हाला जगावाच लागणार, होय की नाही?
आणि तुम्ही हसत काम केलं तरी तुम्हाला काम करावंच लागणार. मग तुम्ही कसं करायचं तुम्ही ठरवा. मग तुम्ही म्हणाल अशी काही काही दुःख येतात, मग त्याच्यामध्ये काय हसायचं का? नाही. काही काही दुःख आहेत ती खरंच दुःख असतात, म्हणजे विरह असतो, बरंच काय काय गोष्टी असतात. त्यावेळेला आता समजा तुम्ही चालता चालता पडलात, पाय मोडला, काय करता तुम्ही? रडत बसता? नाही, डॉक्टरकडे जाता, प्लास्टर घालून घेता, लगेच निवांत पुढे चाललात बघा तुम्ही, है का नाही? काही दिवस थांबला का रडत बसला तुम्ही? माझ्या वडिलांना तर एकदा ते स्कूटरवरनं पडले, त्यांचा हात मोडला. तर आमचे वडील काय केले असतील तुम्हाला सांगते, प्लास्टर घातले म्हणले, आईला म्हणले नाहीतरी आता प्लास्टर घातलेला आहे, ऑन ड्युटी पडले होते ते, त्यामुळे त्यांना सुट्टी मिळाली होती. 15 दिवस मी गावाला जाऊन येतो म्हणले. <laughs> बहिणींच्याकडे, भावांच्याकडे, आई वडिलांच्याकडे त्यांच्या जाऊन आले. आमच्या आईनं डोक्याला हात लावून घेतला, विश्रांती विश्रांती काही नाही म्हणले, म्हणले जाऊन येतो काय मला म्हणले, हात झाला ह्या हाताने म्हणले हातात बॅग धरता येते, शबनमसारखी बॅग घालून घेतले हातात, तेव्हा शबनम होती, ह्या हाताने खिशात हात घालून पैसे बिशे काढता येतात म्हणले, जाऊन येतो. <laughs> याला म्हणायचं जगणे. जे काही घडेल त्याच्याचप्रमाणे, म्हणजे तुम्हाला काही झालं शारीरिक की तुम्ही औषधं घेऊन जगताना, पुढे जाताना, ताप आला तरी गोळी खाता, पुढे जाता, इंजेक्शन घेता, गोळी, लगेच तुमचं सुरू होतं, तुम्ही काय झोपून राहता. मग इतर काही संकट आले की मग तुम्ही असे हताश का होता, हतबल का होता? नाही व्हायला पाहिजे ना. आहे ते ॲक्सेप्ट करायचं आणि पुढे जायचं. सुख आणि आनंद यामध्ये फरक आहे. दुःखसुद्धा सुखाने पेलत जाता येतं, हो का नाही? तुम्ही म्हणणार असले काहीतरी शब्द आणि असली काही वाक्य मारता, काही सुधरत नाही, काहीतरी उगाच थापा मारायच्या म्हणून मारायचं ना व्हिडिओसाठी काय पण नाही. खरंच सांगते, अडचणी, कठीण प्रसंग सगळ्यांच्या आयुष्यामध्ये येणार. काही वेळेला एखादी व्यक्ती पुढे मागे होणार ढुम्म होताना, त्यावर पर्याय आहे का? नाही, पुढे जायलाच पाहिजे. तसं आहे. आणि ते पुढं जाणं दुसऱ्यांना त्रास न देता, स्वतः त्रास न करून घेता. त्रास झाला तरी तो ठेवायचा मनात, एवढं काय म्हणायचं, त्रास आहे तो. आज जो त्रास आहे उद्या तो त्रास असणार नाही आहे. काळ हे सगळ्यावर औषध आहे फार मोठं. देवानं विस्मृती हा एक प्रकार दिला आहे. पूर्ण विस्मृती नाही, विसरतो आपण काही काही गोष्टी, किंवा दुःख हलकं होत जातं काळानुरूप. मग त्यामुळे जसं जसं विस्मृती होते त्या क्षणांची, विस्मृती म्हणण्यापेक्षा तेच तेच सारखं स्मरण करण्यापेक्षा आपण जरा इतरही गोष्टींमध्ये आपलं मन रमवायला लागतो, रोजचं जीवन जगायला लागतो. तसं त्याचा जरासा तो धुसर होती त्याची आठवण. आणि ती देवानं आपल्याला दैवी देणगी दिलेली आपल्या मेंदूला, आपल्या जगण्याला. तुम्ही धरून बसायचं नाही कुठली गोष्ट, जगायचं पुढं. एखादी गोष्ट काही झाली विपरीत तरी लगेचच संध्याकाळी पिठलं भात खातातच ना. म्हणजे याचा अर्थ काय, दिवस पुढे जसे जातात तसे जगायला तर पाहिजेच. दुःख असतं तसं तिथंच असतं, पण ते हळूहळू हलकं होत जातं. सुखही कमी होत जातं, तसं दुःखही हलकं होत जातं. आणि ते होणंच बरोबर आहे, त्याला म्हणायचं जगणं. आणि मग त्याला म्हणायचं हळूहळू हळू त्या गोष्टी विस्मृतीत जातात. पूर्ण विसरत नाही, पण मागं जातात. त्या नवे नवीन क्षण आपण जगायला लागतो आणि ते जगणं म्हणजे सुख, असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं सांगा मला. माझं तुमच्याशी बोलत बोलत जेवण झालं. तुम्ही पण जेवता ना माझ्याबरोबर? जेवा, बरं वाटतं माणसाला गप्पा मारत मारत. जेव्हा जेवण जातं, काहीतरी नवीन डोक्याला खुराक मिळतो. लगेचच आपण आपलं ज्ञान दुसऱ्यांसमोर पाजळायला सुरुवात करायची. बरं वाटतं माणसाला बोलल्याने, आहे की नाही?